श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे, त्या वयात आपण कसे वागलो. एक सुशिक्षित वयोवृद्ध पेन्शनर श्री महाराजांना भेटले. आपला कर्ता मुलगा आपले अजिबात ऐकत नाही अशी त्यांनी तक्रार केली. आपण पूर्व वयात अनेक अडचणी सोसून त्याचे केले, त्याने आता आपल्याला दुःख देऊ नये असे त्यांचे म्हणणे होते. श्री महाराज म्हणाले, त्याच्याकडे फारसा दोष नाही असे मला वाटते. तेव्हा त्या गृहस्थाने एक दोन प्रत्यक्ष उदाहरणे देऊन आपली तक्रार स्पष्ट केली. तरी श्री महाराज पुन्हा तसेच बोलले. मग तो म्हणाला, आपण काय म्हणतो याचा गर्भितार्थ मला कळत नाही. त्यावर श्री महाराज म्हणाले, आपले कमी पडते याकडे लक्ष द्यावे. मी म्हणतो याचा अर्थ असा की आज तो ज्या वयाचा आहे त्या वयाचे आपण असताना आपल्या वडिलांशी आपण कसे वागलो हे लक्षात घ्यावे. ते लक्षात आणल्यास त्याने आपल्याशी जसे वागावे अशी आपली अपेक्षा आहे तसे आपण वागलो नाही हे लक्षात येईल. मग मुलाचे बद्दल आता वाटत असणारा विषाद तितकासा वाटणार नाही. टीप: सदर गृहस्थ आपल्या तरुण वयात वडिलांशी चांगले वागले नव्हते. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे, आता तुम्ही तरी माझे ऐका. असेच आणखी एक पेन्शनर श्री महाराजांना भेटले. त्यांची पण हीच तक्रार ऐकून श्री महाराज त्यांना म्हणाले, आपल्या चिरंजीवांना मला भेटण्यास सांगावे. गृहस्थ म्हणाले, अहो तो इतका तापट व नास्तिक आहे की तो कोणाचेही ऐकत नाही. तो आपल्याला भेटायला येणार नाही. त्यावर श्री महाराज पुन्हा म्हणाले, तरीही माझा निरोप म्हणून त्यास मला भेटण्यास सांगावे. त्या गृहस्थाने श्री महाराजांना पुन्हा तेच उत्तर दिले. 2-3 वेळा असे झाल्यावर श्री महाराज हसले व मोठ्या खुबीने म्हणाले, आता त्याने माझा निरोप ऐकण्याचे बाजूला राहू द्या, पण तुम्ही तरी माझे ऐका व एवढे करा. तेव्हा मात्र तो गृहस्थ गप्प झाला. मुलगा नंतर श्री महाराजांना भेटला व सांगितल्याप्रमाणे वागण्याचे त्याने कबूल केले.
साधकहो, या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.